बारामती येथील ज्ञानसागर गुरुकुल या प्रसिद्ध संस्थेमध्ये शरद तांदळे सर, रोहित वणवे सर आणि या संस्थेचे अध्यक्ष सागर आटोळे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले आहेत. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये अनेक धाडसी उपक्रम घेण्यात आले. शाळेमधील विद्यार्थ्यांनी अनेक वेगवेगळ्या वेशभूषा आणि पेहराव करून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची पारंपरिक वेशभूषा आणि त्यांचे अष्टप्रधान मंडळ, अंतराळवीर, वाहतुकीचे नियम, दुर्गापूजा, कांतारा सादरीकरण करण्यात आलं. शाळेमधील NCC विभागामधील विद्यार्थ्यांनी त्यांच्या मनामध्ये असणारी देशभक्ती उत्कृष्ट अशा देशभक्ती गीतांवरती सुंदर आकर्षक डोळे दिपवणारं नृत्य सादर करून व्यक्त केली आहे. शाळेमधील विद्यार्थ्यांनी चित्तथरारक, मनमोहक, धडकी भरवणारे आणि डोळ्यांचे पारणे फेडणारे असे डेमो, त्यामध्ये रायफल ड्रिल, केन ड्रिल, तलवार ड्रिल, अग्नी डेमो आणि गाडीवरनं उड्या मारणं असे अनेक काळजाचा ठोका चुकवणारे डेमो या ठिकाणी सादर केलेत. शाळेमधील चिमुकल्यांनी त्यांच्या मनामध्ये आपल्या देशाविषयी असणारं प्रेम आणि आदर ही त्यांनी देशभक्ती गीतांवरती सुंदर, आकर्षक आणि बघत राहावं असा नृत्याविष्कार सादर करून व्यक्त केला आहे. खूप पूर्वीपासून मल्लखांबची परंपरा चालत आली आहे. शाळेमधील विद्यार्थ्यांनी मल्लखांब प्रात्यक्षिक सादर करताना अनेक विलोभनीय अंगावरती शहारे आणणारे धाडसी असे सादरीकरण केलं आहे. यामध्ये फक्त मुलांनीच नाही तर मुलींनी देखील विविध डेमो सादर केलेत. नव्यानेच स्केटिंग या खेळाच्या प्रकाराची ओळख शाळेमधील विद्यार्थ्यांना झाली होती, तरीसुद्धा स्केटिंगच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे अद्भुत अविश्वसनीय कलाविष्कार या ठिकाणी सादर केले. स्वसंरक्षण ही काळाची गरज आहे आणि हे ओळखूनच शाळेमधील विद्यार्थ्यांनी लाठीकाठी आणि कराट्याच्या माध्यमामधून जनजागृती करत अनेक अद्भुत, आकर्षक, धाडसी आणि श्वास रोखून ठेवणारे डेमो या ठिकाणी सादर केलेत. ज्ञानसागर या शाळेला 2015 साली ISO मानांकन प्राप्त झालं आहे. 2016मध्ये मलेशिया या ठिकाणी प्राध्यापक सागर आटोळे सर यांना आदर्श संस्थाचालक पुरस्कार, 2017मध्ये नवी दिल्ली येथे ई लाईट समिती Top School of India Award, 2018मध्ये मध्य प्रदेशमध्ये प्राध्यापक आटोळे सर यांना डायनॅमिक यंग प्रेसिडेंट पुरस्कार मिळाला आहे. 2019मध्ये कर्नाटक येथील शिक्षण परिषदेमध्ये India State Board School Award, 2021मध्ये मुंबईमध्ये राजभवन इथे राज्यपालांच्या हस्ते प्राध्यापक आटोळे सर यांना आदर्श संस्था चालक पुरस्कार 2022मध्ये उत्तर प्रदेशमधील आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषदेमध्ये डिजिटल स्कूल अवॉर्ड मिळाला आहे. 2023 साली शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा या स्पर्धेमध्ये तालुक्यात द्वितीय क्रमांक मिळवणारी शाळा आणि दक्षिण कोरिया आणि ऑस्ट्रेलियामध्ये देशाचे प्रतिनिधित्व करणारे ज्ञानसागरचे विद्यार्थी आहेत. ज्ञानाचा सागर म्हणजे ज्ञानसागर गुरुकुल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.